सध्या लुटमारीच्या चोरीच्या गुन्ह्यांची संख्या वाढतच चालली आहे. चोर चोरी करण्यासाठी नवनवीन आयडिया घेऊन येत असतात. कितीही चलाख चोर असू देत, पोलीस चोराला शोधून काढतातच. तरीही चोऱ्यांचे प्रमाण काही कमी होत नाही. अशातच एका तरुणाने दुकानासमोरच अशी काही चोरी केली आहे की हा व्हिडिओ पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, दोन तरुण बाईकवरून येतात आणि एका दुकानाबाहेर थांबतात. यावेळी एक तरुण दुकानात ग्राहक असल्याचे भासवत येतो आणि त्याच्याबरोबरचा तरुण मागेच गाडीवर थांबतो. पुढे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, हा तरुण दुकानदाराला काहीतरी वस्तू मागतो आणि त्याची किंमत विचारतो. दुकानदाराने किंमत सांगितल्यानंतर हा तरुण पैसे कमी करण्यासाठी विनंती करताना दिसत आहे. यानंतर दुकानदार थोडे पैसे कमीही करतो. यावर हा तरुण मागे असलेल्या व्यक्तीकडे पैसे घेण्यासाठी जातोय असं नाटक करत जातो आणि तसाच त्याच्या गाडीवर बसून फरार होतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून यावर अनेक नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकाने म्हटलं आहे की चोरांना वाटले असावे की सी सी टी व्ही नसतील, तर आणखी एका युजरने हे कसले चोर, चोरून चोरून काय चोरलं अशी कमेंट केली आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.